नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वजन कमी करण्यासंदर्भात नवनवीन माहिती तुम्हाला सांगतच असतो. त्यामध्येच मंडळी आज आपण एक्सरसाइज, वजन कमी करण्यासाठी कुठली एक्सरसाइज आणि कुठल्या गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचं वजन लवकर कमी होऊ शकतं. मंडळी, म्हणत नाही का, आपलेच दात आणि आपलेच ओठ अशी एक म्हण आहे. याचा अर्थ असा होतो की आपलंच काही चुकामुळे आपलं काहीतरी काम बिघडणं किंवा वाईट होणं, ही एक म्हण आजकाल गंभीर होत चाललेली आहे. त्याचबरोबर वजन वाढीच्या समस्येवर तंतोतंत फिट बसते, कारण आजकालच्या चुकीच्या लाईफस्टाईल आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवय ह्या दोन मुख्य कारणाने लोकांमध्ये लठ्ठपणा, ओबेसिटी वाढत आहे. लठ्ठपणा वाढत असल्याची चिंता तर लोकांना असतेच, पण जिभेची चोचले पुरवण्यावर आवर घालणं काही कुणी फार गंभीरतेने घेत दिसत नाही. अशात वेगवेगळे एक्सरसाइज करून लठ्ठपणा कमी करण्याचे प्रयत्न केला जातो, पण नेमका कोणता व्यायाम करूनही बारीक होता येईल हे अनेकांना माहीत नसतं. आपलं हेच काम आम्ही सोपं करणार आहोत. NBTच्या एका रिपोर्टमध्ये फिटनेस एक्सपर्ट शिवा पांडे यांनी सांगितलं की जर आपल्या लठ्ठपणा कमी करायचा असेल, कंबर स्लिम करायची असेल तर 3 अशा एक्सरसाइज आहेत ज्या अधिक फायदेशीर ठरतात. या एक्सरसाइजच्या माध्यमातून don't body आणि बारीक कमरेचं तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकतं. एक्सपर्टच्या मते केवळ 15 दिवसात योग्य डाएट आणि त्यांनी सांगितलेल्या 3 एक्सरसाइज केल्या तर फरक दिसून येईल. ह्या एक्सरसाइजने कोर मजबूत होतं आणि बॉडीला शेप देखील मिळतो. मंडळी, क्रंचेस पोटावरली चरबी कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट एक्सरसाइज मानला जातो. ह्या एक्सरसाइजने ॲम्बस आणि कोर मसल्स मजबूत होतात. एक्सपर्टनुसार रोज 3-3 सेट म्हणजे 15 वेळा करा. याने कमरेवरली चरबी कमी होऊन कंबर स्लिम होऊ शकते. नंतर आहे माउंटेन क्लाइंबर. चरबी कमी करण्यासाठी हाय इंटेन्सिटी वर्कआउट करायचं असेल तर माउंटेन क्लाइंबर बेस्ट आहे. हा एक्सरसाइज करून शरीरातील चरबी वेगाने कमी होते, सोबतच कार्डिओ मसल्स मजबूत होतात. रोज हा एक्सरसाइज केला तर मांड्या आणि हिप्सवरली चरबी देखील कमी होते. नंतर आहे मंडळी प्लँक. चरबी आणि वजन कमी करण्यासाठी प्लँक हा एक बेस्ट पर्याय आहे. हा एक्सरसाइज करून कमरेच्या आजूबाजूची चरबी कमी होते आणि कोर स्ट्रेंथ वाढते. रोज प्लँक केल्यास काही दिवसात फरक देखील दिसून येईल. वरील 3 एक्सरसाइजसोबत पौष्टिक आणि संतुलित आहार खूप महत्त्वाचा आहे. आहार फायबर, प्रोटीन, विटामिन्स, मिनरल्स याचा समावेश असावा. हिरव्या पालेभाज्या, वेगवेगळी फळं खावीत. तसेच भरपूर पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे.
एक्सपर्ट सांगतात की एक्सरसाइज करण्याची योग्य वेळ सकाळी उपाशी पोटी आहे. जर सकाळी शक्य नसेल तर सायंकाळी करू शकता. रोज किमान 40 ते 45 मिनटं एक्सरसाइज करणं खूप महत्त्वाचं ठरतं. हे सगळं करून 15 दिवसात काही ना काही फरक नक्कीच दिसेल असं एक्सपर्ट देखील सांगतात. तर मंडळी, ही होती वजन कमी करण्यासंदर्भात छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला घेऊनच हे करा. धन्यवाद.